ये मेरा गाव मुझे बहुत याद आएगा.
ए गाव मुझे बहुत तडपाएगा. पाऊस येईना. ए, कोण आहे रे शिट्टी वाजते?
अयो करण्या पोलीस येते
अय इकडे.
पोलीस. अयो.
का हो साहेब?
ते गोळ्यान करण्या माहिती आहे का?
नाही, काय झालं?
काय झालं?
हा, काय झालं?
अरे जिल्ह्यातून तडीपारचं नोटीस आहे त्यांना.
डायरेक्ट?
हो.
मग तर तुम्हाला वर जावं लागेल.
कुठं?
डागात.
ढागात
हा, अहो ते तर कधीच मेलेत.
काय बोलता, कधी मेलत?
अरे हा म्हण, कालवा करू नको, हा म्हण.
हा हा, मेले मेले साहेब.
हा हा.
मेले?
हा
च्या मायला, आता आम्हाला ते हेड ऑफिसला रिपोर्ट द्यावा लागेल मेल्याचा.
द्या मग. पण साहेब तुम्हाला काहीतरी चुकीची माहिती समजली राव, ते लई चांगले होते.
कस चांगले?
हा.
हा.
हा? हे अशी लफडी डोफडी करणारी चांगले असतात का? हा, म्हणून तर तडीपारचं त्यांना नोटीस आलंय ना.
नाही हो साहेब,
म्हणा चांगले होते, कसे चांगले असतील?
त्यांनी लपडे लुपडे कधीच नाही केले. हा, कांडबिंड केले असतील बुवा.
कांडबिंड केले. अरे त्याच्यामुळेच तर नोटीस आलंय ना. चला आता हेड ऑफिसला मला रिपोर्ट द्यावा लागेल.
चालेल द्या. आईला करणे, आपल्याला गाव सोडून जावं लागतंय काय नु राव.
हा? का बरे?
अरे आता पोलिसांनी सांगितलं नाही का, गोळ्या करण्याच्या विरोधात नोटीस आहे म्हणून डायरेक्ट तडी पाडी.
काय? अहो गोळू दादा, ती तरी पाच नोटीस आले, पण आपण काय सांगितले त्यांना, ते मेल्यात म्हणून. आपल्याला टेन्शन घ्यायची नाही जरूरत.
अरे पण करणे आपण मग सांगितलंय मेलेत म्हणून, पण पोलिसांना आज ना उद्या कळणार की ते जिवंत आहे म्हणून.
हा.
आणि त्यांना का कळलं ते आज जिल्ह्यातून तडीपार केलंय, उद्या देशातून तडीपार करते ना आपल्याला.
हा. अयो अयो गोळू दादा, म्हणजे तडीपार म्हणजे काय असतंय?
अरे असते ना आपले काहीतरी कांड कुटाने, काही कमी आहेत का? गेला असेल एखादा कांड त्यांच्या कानावर, त्यामुळे त्यांनी नोटीस पाठवलंय वरून डायरेक्ट तडीपारीच, ते बी जिल्ह्यातून.
आता समजा आपण ते तडीपाराचा रिप्लायच नाही दिला आणि काहीच नाही सांगितलं कुणाला, मग काय होईल?
अरे करण्या, ते पोलीस लय मारते ना आपल्याला.
आ कुठे पण मारत्यात?
टायर मध्ये घालू घालू बर्फाच्या गादीवर लोळू लोळू पार मिठाचे कडे टाकू टाकू लय आणतेन करण्या.
अयो आपल्याला हे गाव सोडायला लागतंय.
कुठं बी आणतेन.
चला गाव सोडायला आपल्याला. इकडे नाही, ए, गोळू दादा इकडे बघ.
अरे करण्या थांबे, अरे येऊ दे ना. ये मेरा गाव मुझे बहुत याद आएगा.
ये गाव मुझे बहुत तड़पाएगा, याद आएगा मुझे इस गाव की. अरे गोळू दादा, तुला सांगत होतो कुटाने करू नको करू नको, कुटाने केलं तर केले, मला त्याच्यामध्ये सामील केलं आणि तुझ्यामुळे माझ्या नावा पण वॉरंट आलं रे. आणि आता मला जिल्ह्याच्या बाहेर काढले, मी पोट भरायला आलतो तुला का? आज वाटत तुला सोडून जावा मर तिकडं.
ए अरे करण्या, तू पण मला सोडून जाणार होय, मग मी काय करायचं एकट्याने?
चला आता दोस्ती कट्टर तर कुणाचं पण टक्कर.
नको जाऊ सोडून.
चल
चल. ये दोस्ती हम नहीं छोड़ेंगे तोड़ेंगे दम तेरा साथ ना छोडेंगे.
सती हम नहीं तोडेंगे तोडेंगे दम साथ नहीं छोडेंगे. ओ गोळू दादा, मी सगळा भाज्या पुसताना घेतलाय, तुम्ही घेतला का?
काय रे? आम्ही पण घेतलाय, चल.
चल लवकर.
ए दुसऱ्या, हे बघ, आता आम्ही गावामध्ये नाहीये, त्यामुळे याडेवाणी करू नको.
काय रे?
गावात लक्ष ठेव आणि त्या पोरींच्या नादी अजिबात लागू नको. पोरींच्या लपड्यापासून लांब राहा. हा.
हा, त्या पूजीला परत प्रपोज करू नको.
हा.
मागच्या वेळेस आम्ही होतो वाचवायला, आता आम्ही नाही तुला वाचवायला भाऊ.
हा.
अरे पण तुम्ही चालले कुठं एवढा बोजा बस्तारा घेऊन?
आम्ही गाव सोडून चाललोय.
का?
आमच्या नावचं तडीपारीचं वॉरंट निघलंय ना म्हणून.
अरे तुमच्या नावाचं कसं काय निघलं वॉरंट?
आता काय आला असेल एखादा आमचं कांड उघडकीस तेव्हा निघला असेल.
असं म्हणतो का?
आता
मग आता तुम्ही गाव सोडून चालले, ही तर लेटेस्ट न्यूज आहे मग.
मग तुझ्या पुरती ठेव, बाकीचं कुणाला सांगू नको.
आता अख्ख्या गावाला जाऊन सांगायला लागेल.
ए अरे दुसऱ्या
हा, जा जा पुढे जा तुम्ही.
आईला करणे
ओ गोळू दादा, अहो याला सांगून चुकी केली आपण.
आणा राव.
चला लवकर, नाही तर पोलीस आपल्याला टायर मध्ये घालू आणत्या नो. असं तर गावात.
काय पाहिजे कुठं पाहिजे?
हे गोळू दादा, इथं वायरमॅन दिसत, वायरमॅनची गाडी घेऊन जाऊ.
काय? हा,
ओ वायरमॅन, अहो कुठे कोणत्या वायरी हात लावता, करंट लागेल ना.
काय गोळा करणार? करंट काय लागतं इथं लावले वायर लोकांनी, ते बघत होतो रे. करंट लागायचं काय विषय आता? बरं तुम्ही कुठे चालले?
आम्ही चाललोय गाव सोडून.
जिल्हा सोडून चाललोय, गाव नाही.
हा, जिल्हा सोडून चाललोय.
अरे अरे, जिल्हा सोडून
हा,
हा.
का बरं?
अहो वायरमॅन, तुम्ही लाईट टायमावर सोडा हो. आता माणसं खपून नाही घेणार. आम्ही होतो तर माणसाला सांगत होतो, माणसं हाणतील तुम्हाला, लक्ष द्या जरा.
अरे बाबा, माझं टेन्शन तुम्ही घेऊच नका. तुम्ही का चालले हे सांगा आधी मला.
अहो आमच्या तडीपारीचं नोटीस आलंय.
अरे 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 अरे.
म्हणून आम्ही जिल्हा सोडून चाललोय पार.
म्हणजे तुम्ही नक्की आहे ना तुमचं यायचं?
हा.
आता नक्की म्हणजे काय बरं, पोलिसांचा आदेश आहे त्याचा वरून, त्यामुळे जावंच लागणार आहे. आणि नाही गेलं तर तुम्हाला माहितीये पोलिसांचं कसं असतंय.
चला, म्हणजे बाबा तुम्ही चालले का नाही, हे उशिरा का होईना गावासाठी चांगले दिवस आले म्हणायचं. आता कसं काय विचार?
कस काय बरं?
आता मग गावातली पिढाच बाहेर चालल्या, मग गावातले दिवस चांगले झाले ना का?
हा बरोबर.
चला, आणि जमलं तर येऊ नका गावाकडे. हा चला.
हा नाही आता काय झालं.
ओ गोळू दादा, ते वायरमॅन जरा डोक्यात आहे. चला, माणसाला दुःख व्हायला पाहिजे का आनंद व्हायला पाहिजे काय कळा ना.
हा, याला खुशाल आनंद झालाय.
मला वाटलं माणसं आपल्या दुःख होत्या ना, आपण निघून चाललो तर.
हे कशाचे दुःखी करणे, आपण तर हे गाव सोडून चाललोय.
हा.
कसं व्हायचं रे या गावचं?
अवघड दिसतंय गोळू दादा गावचं आता.
हा ना राव. हे करण्या सरपंच, ओ सरपंच थांबा
हा पुढे
का रे गोळ्या?
थांबा. हे बघा, आम्ही गाव सोडून चाललोय, त्यामुळे तुमच्यावर गावाची लय मोठी जिम्मेदारी सोडून चाललोय, त्यामुळे गावाची काळजी घ्या.
अरे पण तुम्ही गाव सोडून का चालले?
अहो सरपंच, आमच्या नावचं तडीपारीचं वॉरंट निघालंय.
पोलीस आलते सकाळी आमच्याकडे आणि आम्हाला जिल्ह्याच्या बाहेर काढून टाकलंय.
अरे ती गोष्ट आली माया कानाव, पण तुम्ही जर गावातले कोटाने कमी करणार असेल, बंद करणार असेल, तर ह्या विषयामध्ये तुम्हाला मी काहीतरी मदत करू शकतो.
नाही सरपंच, तुम्ही आहे ना काहीच करू शकत नाही, कारण आहे ना आदेश डायरेक्ट वरूनच आलाय, त्यामुळे काहीच होऊ शकत नाही.
अहो सरपंच, तुमची फक्त गावातच ओळख आहे, गावाच्या बाहेर ओळख नाही तुमची.
हा
अरे माय ओळख कुठपर्यंत आहे ना तुम्हाला सांगू का?
सकाळी जे साहेब आलते का ते साहेब आणि मी पुण्याला आम्ही कॉलेजला एकत्र होतो शिकायला.
हा.
त्यांची मुंबईवरून आहे ना शिरूर पोलीस स्टेशनला बदली झालती. ते मला भेटायला आलते इथं घरी. मग जाता जाता त्यांना काय म्हणलं माहिती का, आमच्या गावामध्ये दोन नग आहेत, तर आपण जरा त्यांची टिंगल करू, कळलं का?
अच्छा, म्हणजे हा सगळा कांड तुमचा होता का?
हा,
म्हणजे याचा सगळा हात तुमचा होता. सरपंच चालतंय, करतो आम्ही आमचे सगळे कुटाने बंद करतो. पण आहे ना ते डिरेक्टर आणि तुम्ही मग कसे एपिसोड करायचे ना ते करा. आणि कमेंट मध्ये प्रेक्षक जे प्रश्न विचारते ना त्या प्रश्नाला तोंड द्यायला तुम्ही तयार राहा. अशी कुठं टिंगल असते का राव? इकडे फार जीव असं हार्ट अटॅक यायची बारी आली होती ना आमच्यावर.
हृदय ठोके वाढले होते, असे धाक धाक करत होते हो सरपंच.
मग अशी कोण टिंगल करते का? काय राव सरपंच, चला करणे आपलं.
चला.
बघितलं का मित्रांनो, ही काय सुधारणार नाही बाबा.
ए काय बघतोच?
अय तू काय बघतो?
माझा माझा मी रस्त्याने जायला लागलोय ना.
मग मी पण चाललो ना माझा मी रस्त्यानी.
हा काय बघतोस माझ्याकडे वाटाले डोळे घेऊन?
हा का? ए माझ्या डोळ्यात मी बघन नाही तर काही बी करीन, निघ. च्या आईला त्या बांड्याच्या करणे, त्या बांड्या मला खुन्नच देतोय राव.
तुम्हाला खुन्नस दिली त्याने?
हा, अरे मी माझा वाटाने चाललोय माझ्या, ते मला खुन्नच देतोय उगाच घेणं देणं.
आणि बा तोडवायचा ना मग तुम्ही.
अरे करण्या त्याला तुडवलाच असता, पण ते एकटं होतं म्हणून, नाही तर त्याला आहे ना तिथंच तिंबिवला असता.
अहो ते व्हायचा ना मग. अहो तुम्हाला खुन्नस नाही, मला खुन्नस. चला त्याचा बदलाच घेऊ आपण.
ए बदला म्हणजे मारायचं होय त्याला.
मग
अरे कशाला उगाच करण्या, एकटं ते एकटंच आहे, त्याच्या माग कोण नाहीये.
मग त्याला खुन्नस द्यायची काय जरूरत आहे तुम्हाला? अय गोळू दादा, ते बघ ते भांड्या.
हा. अय करण्या हान त्या बांड्याला हान.
ओ गोळू दादा, त्याने आपल्याला खुन्नस दिली, आपण पण त्याला खुन्नस देऊ. हाना मारायच्या भानगड त्या मारायचं. अय
ए
काय तुला लागलं काय?
काय लागलं काय तुला?
काय
हा होय होय करतो लगेच. हा
ए अशी का कोणाच द्यायला लागला दोघं दोघं मिळून मला?
ए तुला कोणी खुन्नस दिली?
मार त्याला सांगा आधी, सांगा लागलोय म्हणजे दोघं दोघं येऊन मारतात काय मला?
ए मारलंय का तुला?
हा पण त्यात तीच इरादा दिसतोय तुमचा दोघाचा.
मारलंय का तुला? तुला टच तरी केलंय का?
हा त्याला सांग बर,
गोळू दादा, अहो ती माशी चावली असती तुम्हाला.
आहे का?
त्याला काय सांग बरं. हा ते उगाच अंगावर धाव धाव यायला लागलाय.
काय काय सांगायचं त्याला?
कोण आलं?
तू नीट राहा,
कोणाला लागाव जाऊन?
त्याला सांगा, सांग सांग त्याला आधी सांगालोय.
जाऊन कोणाला लागाव?
ही
चाललाय ना वाटेने गप जा.
हा जातो माझं माझं मी.
हा कोण तुझ्यावर धावून नाही आलं, समजलं का?
हा म्हणजे वा पोरं घेऊन मारायला आला होय.
अरे पोरं म्हणजे मित्र परिवारात तेवढे आपल्या पाठीमागे, सोपं नाही.
हा
एक फोन लावला ना 50 पोरं येतात अजून.
अरे मला बी 50 मित्र आहेत, पण आता कंपनीत गेलेत म्हणून होय.
होय कंपनीत नाही, घरात बसले असते शिपूट घालून.
हा सुट्टी उदी फक्त त्यांची, मग बघ.
हा बघ,
हा हा तुला म्हणलं का नाव घेतलं का तुमचं?
कुणाला खुन्नस? कुणाला खुन्नस?
नाव घेतलं का ते गोळ्या? त्याला काय सांगा, नाव घेतलंय का तुमचं?
आपण तुला काय केलंच नाही त्याने, तू कशाला उगाच हे करतोय?
ती दगड बिगड घ्यायलाय बरं, सांग त्याला.
जातो तुझ्या वाट्याने पळ.
हा
बेलाय तर खरं आणि
हा.
हा,
करतो शापाना देतो खुन्नस.
मग
खुन्नस देता येता काय नाही करतो रे बेकार.
हा.
अरे चल.
भीती पोटी असा चळा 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 तो मुतायला लागलाय आणि आम्हाला खुन्नस द्यायला निघालाय. पळ
चालाय सांगाय. अरे चल.
कंपनी सुटू द्या मग बघा तुम्ही.
आजा
हा त्याला सांगा का?
काय काय
पळ.
कंपनीच्या भीती लागली गेला बा त्याला बाय पळून.
चल आपले.
ए गोळ दादा, ते बघ ते माझ्या पोर घेऊन आले.
काय रे करण्या, कंपनी सुटली वाटत.
कोण सांगत होत कंपनी सुटली म्हणून?
हा
सांग त्यांना कंपनी सुटली म्हणून सांग.
कंपनी सुटली आता येऊ द्या कोणी बी.
हा सुट्टी द्यायची नाही.
हा ऐ हा
ओय!
ऐ
लागलंय का? लागलंय का? लागल्यावर बोलायचं. हा
हम्म ए
धावून कशाला येतो?
धावून आलोय का? धावून आल्यावर बोलायचं, आधीच सांगतोय. हा
ओय काय दमदाटी देतो काय?
ए
कोण दमदाटी जाते?
हा
कोण देतय दमदाटी?
बोकाडी बसतो का?
दमदाटी दिल्यावरती बोलायचंय त्यांना. सांग कंपनीला सुट्टी झाली.
कंपनी सुटली आता.
<laughs>
ऐ ओय बोकंडी आलोय का तुझ्या?
ए बोकाडी का येतो?
बोकंडी आलोय का? हा
बोकांडी आल्यावर बोलायचं, आधीच सांगतोय.
हा ऐ हाणलं का?
ए हाणतो का आला?
लागलं का?
लागल्यावर बोलायचं, आधीच सांगतोय.
कंपनी
धक्का लागला, धक्का लागला तुझा.
कुठे धक्का लागला? मुंगीचा धक्का असन त्यो.
हा कंपनीला सुट्टी झाली.
हा आता येऊन दे कोणी पण, सुट्टी द्यायची नाही.
हा
हा
एकट्याला बघून गाठून बोलत होते वय.
अय
आता या ना म्हणावा.
म्हणजे तू काय पोरं घेऊन आला काय मारायला?
हा आलोय का?
मारलंय का? मारल्यावर बोलायचं.
आलोय का?
हा
आलोय का पोरं घेऊन? मित्र आहेत ते माझे, कंपनीत गेले होते, कंपनीत.
हा
होय हा उगाच नाही.
ए बोकाडी कुठे येतो?
होय. हा
काय आलाय का बोकांडी?
बोकाडी कुठे येतो?
धक्का लागला का तुला?
धक्का लागला का? लागलाय
लागला? धक्का लागलाय का?
मग.
कुठे धक्का लागलाय?
हा
ए ए हाणतो का झाला?
अय लांबून बोल ना, पण अंगावर कशाला येतोय?
आलोय का अंगाव? धक्का लागल्यावर बोलायचं.
हा
ए बंड्या, गार झाली यांच्यात एवढ्यातच.
ए ए
चला
अरे येऊ करीन मी तीऊ करील मी.
काही पण आपलं उगाच.
हायला 50 पोरामधलं फक्त एकच पोरगा आले. हवा टाईट, पुंग्या टाईट.
आपला लुक बघूनच निम्मी फाटली त्यांची.
ए हा
करण्या सोड रे मला, लय बिल झाले यांचं, यांच्याकडे ना बघतोच. सोड तुम्हाला करण्या, करण्या सोड मला तू,
ओ गुरुदादा आता नको, नंतर, आता नको, नंतर.
फाटली.
सोड करण्या तू.
निघले बंड्याच्या नादी लागाय.
परत खुन्नस द्यायची असली तर उद्या दुपारी 3 नंतर या म्हणावा, कारण मला उद्या फर्स्ट शिपला जायची. कंपनी 3 नंतर सुटणार आहे. मग काय असन तो मी अटेर सांगून ठेव त्यांना.
सांगतो.
हा.
करण्या, तू कशाला अडवलं मला?
अहो गोळू दादा, ती किती दष्टपुष्ट होती आणि आपण असे.
अरे कशाचं दष्टपुष्ट, कंपनीत काम करतय ते पोरग, दिवसभर कंपनीत काम करून दमलं असेल. तू बघितलं नाही का आले आले आपल्या पुढे कसं धडपडलं ते?
अहो ते जाऊ द्या, आपल्याला पोर वाढवावं लागेल, नाही आपल्या मार खावं लागेल. चला पोर वाढवू आपण पहिले.
काय करण्या, तुझ्यामुळे माघार घ्यावं लागते राव मला.
अहो गोळू दादा, पोर वाढवल्यात, आता बघा त्यांची कशी फाटली.
काय रे? ओय करण्या, पोरं तर त्यांनी पण वाढवलेत, ते बघ समोरून आलेत.
समोर. अहो ती पोरगी वाटते, कंपनीतली पोरगी उचलून आली वाटते त्यांनी.
मंदी ती.
आयला मंदिराला घेऊन आल्यात.
हा येऊ दे मेवणी बाय,
येऊ द्या, टिप्पणच करू आपण त्यांना.
हा.
आज बांड्याला सोडायचा नाही, दुमता तिमताच करायचा त्याला. हा
कोणाला दुमता तिमता करायचा?
अय काय दम देतो काय मला, कोण आहे तू?
दुमता तिमता करण्याआधी माझ्याशी पंगा घ्यायला लागेल, माझ्याशी.
हा.
ओ गोळू दादा इकडे जरा.
हा सांगतोय तुला.
अय कुणाला खुन्नस देतो?
काय?
गोळू दादा खुन्नस देतो का?
हा हे लावला लावला हात.
दम असं हात लावून दाखव. हात लावला, मारून दाखव.
उचल उचल उचल. ए, हाणा. हाणा, हाणा, हाणा. मार मार मार. ए, मार ह्याला, मार. ए, धरून धरून आपण ह्याला मार. कर, कर.
ए ए थांब, ए
ए
या.
ए तुषार व सोड त्याला.
थांब तू, थांब तू,
सरपंच सरपंच, मी तुम्हाला दोन
भांड्या
तुला
ठोके पडते.
ए
सोडितच नाही.
भांड्या हे बघ,
थांब, तुला आहे ना सुट्टी
लागा
तू हे बघ, तुला दोन ठोके टाकीन.
देत नसतो.
ए गप, ए अरे गप ना तुषार.
मग त्याला सांगा,
मला मार,
ए गोळ्या गोळ्या बघा.
ए गप,
मला मारतो तू.
अहो सरपंच इकडे बघा.
मेवणी बाय सारखा तुम्ही,
ए अरे तुषार
अरे उठ उठ उठ.
सारखा तुम्ही.
तुला हे बघ, ते बघ, गप असा भांड्या गप.
हा सोडला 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 सोडला.
ए अरे तुम्ही भांडणं सोडायची तर काय बघत बसलाय रे?
अहो सरपंच आमच्याच्याने ऐकत होते का ते?
कळत नाही का? ए काय रे भांडता तुम्ही?
ओ सरपंच, ते पांड्या गोळू दादा खुन्नस देते, त्याला सांगा समजून.
आणि तू काय आणतो त्या करण्याला?
त्या गोळ्या बांड्याला खुन्नस देतय म्हणून
अरे ती एकमेकाला खुन्नस देत्यात, अरे पण तुम्ही दोघं का भांडताय?
मग मी उगाच हाफडे घेऊन आलो कंपनीतून.
गोळ्या काय रे, कसली खुन्नस रे?
सरपंच, मी माझ्या वाटाने चाललो होतो, ते बांड्या वाटार डोळे करून माझ्याकडे बघतय.
काय रे भांड्या?
ए, अरे मी कुठं बघतोय? अरे तूच मोठे मोठे डोळे घेऊन एकटक माझ्याकडे बघत होतास.
आणि तू बघत होता काय?
हा, गप तू तू बघत होता सांगाल.
ए थांब, ए भांड, ए गोळ्या थांब थांब जरा एक दो.
तुझं बघत होता बघ.
सरपंच, एक चप्पल कुठे आहे माझी?
हा अरे ती चप्पल तिकडे पडली, पण मला तू सांगते गोळ्याला का तू खुन्नस देतोय?
अहो ती एकटक माझ्याकडे वाटाणे डोळे बघत होता. मला नाही आवडत माझ्याकडे एकटक कुणी बघितलेला. हा.
होय रे?
मग हा
मला बी आवडत नाही, तू अजिबात माझ्याकडे बघायचं नाही वाटर डोळे करून.
तुला सांगायलोय.
हा
अरे मला सांगा तुम्ही आज 30-35 वय आहे तुमची, हा एवढ्या दिवस काय एकमेकाकडे बघतच नव्हते का? होय रे, आजच तुम्हाला खुन्नस सुचली का? अरे आपण गावामध्ये एकत्र राहतोय, एकोप्याने राहतोय, अरे चांगलं राहायचं दिलं सोडून आणि यांनी माझ्याकडे बघितलं आणि त्यांनी माझ्याकडे बघितलं म्हणून आमच्या खुनसी. होय रे? आणि तुमच्या खुनसी बाई ही बावळाट खुशाल भांडणं करताय, तुला पण कळत नाही का? तू काय आलती इथं?
अहो मला माहितच नाही काय हे बोलले, चल मी आले यांच्या माग.
अरे पण विचार करायचा ना कशासाठी आले, जा घरी पळ.
तर मला नाही माहिती.
हा.
मग आता तुला कळायला पाहिजे. हा अरे भांडणं सोडायची दिली सोडून आणि खुशाल तुम्ही बघत बसलाय.
अहो सरपंच ते ऐकतच नव्हते, मग काय करणार आहे?
जाऊ दे, येते मी.
आणि तुझं काय?
नाही, माझं काय नाही, जातो आता कामाला.
कंपनी सोडून आला ना?
हा.
हा, कशासाठी?
ते भांडणं झालती ना भांड्याची.
आता कळलं ना तुला?
हा.
जा पळ. कारण तुझं काय कामधंदा सोडून द्यायचा रानातला घरचा सगळा आणि इकडे भांडणं करीत फिरायचं ना. पळ घरी.
जातो ना सरपंच.
मग म्हणजे काय चाललंय?
आई ग, काय सांगू गोळ्या तुला.
काय ग?
हे बघ, एक वेळ रानातली कामं परवडली, पण ही घरातली कामं नको बघ.
का बरं?
अरे लय दमते मी आता. हे बघ, झाडून घेऊन घेऊन कंबर दुखली माझी, आणि अजून दोन बादल्या कपडे धुवायचे राहिले. लय काम बाकीच.
अगं मग एवढा लोड नाही घ्यायचा, जरा आराम पण करायचा.
कशाचा आराम, एका मागून एक काम आहे. फरशी आहे, धुणं आहे, भांडी आहे, काय सांगायचं तुला आता.
बरोबर आहे. बरं चालतंय, येऊ का मी?
हा चल ये, मी पण आवरते काम.
येतो. आवर. बंड्या, ए बंड्या, अरे काय करते इथं बसून? बाहेर ये, बाहेर ये, बाहेर
कर गोळ्या. तिच्या आईला. सरक सरक.
ये बाहेर.
आईला वरा हो.
काय करते तिथं घुसून?
आय मस्त गार गार वाटत होत राव. घरात आहे ना लयच उकडायला लागलं, म्हणून म्हणलं कसं झाडाखाली जाऊन बसा. झाडाखाली इथं कसं वाटत होतं माहिती का?
हा
मस्त गारगार, मस्त उगा नैसर्गिक थंडवा.
हा
आय, लय गारगार वाटायला होत.
बरोबर. बर ते मी तुझ्याकडे याच्यासाठी आलो होतो, ते मंदिनी आहे ना तळ्यावर दोन बादल्या धुणं ठेवलंय नेऊन, तर तिचं कंबर दुखते म्हणून ती परत घरी आली रे.
हम्म. ह. हम्म. आयला तिची कंबर दुखते, मग मी काय करू रे?
तेवढी कपडे धुवून दे ना तिला, तेवढाच तिला आराम वाटल.
आयला गोळ्या धुणं धुवायचं म्हणजे
ए बंड्या, तू धुणार आहे का नाही? नाही तर मग मी धुतो, तेवढंच मंदी माझ्यावर खुश होईल मग.
आयला ए पण माझा तुझ्यावर भरोसा नाही बाबा. हम्म.
म्हणजे तुला खोटं वाटतंय का?
हा मग
चल मग मंदीकडे जाऊन विचारू आपण मंदीला.
चल.
हा चल. ए मंदे बाहेर ये, मंदे बाहेर ये.
काय रे?
तुझे दोन बादल्या कपडे धुवायचेत ना, आणि तुझी कंबर पण दुखती ना.
हो हो ना.
चल बांडे. अरे हे कोण इथं तळ्यावर ठेवल्यात बादल्या,
काय तिच्या आईला वराव.
बघ इथं ठेवल्यात आहे का?
हा अरे आहेत आहेत आहेत.
बरं बांड्या, हो सुरू, चल घे धुवून.
हो. आईला गोळ्या कपडे धुवायला कस तरी वाटायला लागले राव.
काय मग चालेल, तू नको धुवू, मी धुतो, मी धुतो.
हा देवायला वय.
हा मी धुतो.
आईला.
ए गोळ्या गोळ्या, ए थांब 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 गोळ्या, राहू दे, धुतो मी कपडे.
काय काय धुतो ना मी.
धुतो म्हणलं ना मी.
नाही नाही नको, मी धुतो. तू बस आपला, धुतो मी.
ए गोळ्या, त्या मंदीचे कपडे हात लावू नको, ठेव तिथं, धुतो मी मंदीचे कपडे.
हे बघ बांड्या, मंदीला किती त्रास झालाय ना हे मला माहिती आहे, त्यामुळं हे पुण्याचं काम आहे ना मला करू दे.
हा
मी धुतो हे कपडे.
ए राहू दे, हात लावू नको म्हणलं ना, माहिती लय पुण्य करायला निघाला म्हणून तू. मी धुतो म्हणलं ना, धुतो मी, धुतो म्हणलं ना.
बर धुतो का? नक्की धुशील ना? चालतंय, धु मग, मी तिथं बसतो.
बस मग गप.
हा चालेल.
हा थांब गोळ्या,
हा ए बसू काय रे मग इथं?
बस बस बस, इथं बस, इथं बकेटा बस, बस की इथं.
हा चालेल. बर इथं बसतो बकेटापाशी.
मग साबण आणलीच का?
हा साबण बिबन आहे त्याचं सगळं.
आहे का तिच्या तिथं ठेवली?
हा.
मध्ये बाहेर ये बरं जरा.
काय रे बंड्या?
मध्ये लय थकलोय बघ मी.
हा
एक काम कर, एक गिलास सरबत घेऊन ये पाटकीन.
सरबत?
हो.
इथं काय हॉटेल आहे का तेव्हा ऑर्डर द्यायला? निघित ना सरबत घेऊन ये म्हणे सरबत.
अगं मी तुझंच काम केलंय आणि तू पुन्हा माझ्यावरच ओरड पुन्हा अजून.
माझं काम?
मग
माझं कसलं काम केलंस?
अगं तिकडं गच्च दोन बादल्या भरलेले कपडे धुवून आलो मी तुझे तळ्यावरून.
माझे कपडे तळ्यावर?
मग मग
अरे माझे कपडे मी इथं घरी धुतले तर तिकडे कोणाचे कपडे धुवून आलास?
ते तुझे कपडे नव्हते बादल्या दिलेले?
माझे कपडे नव्हते.
अगं असं काय करतेस? मग गोळ्यान मी आलो होतो तर तू नव्हती का म्हणली माझे दोन बादल्या कपडे धुवायचे तर माझी कंबर दुखती म्हणली होतीच का नव्हती सांग बरं?
हा म्हणले होते की, पण मी असं कुठं म्हणलं होतं की माझे कपडे तू धुवून दे म्हणून?
मग म्हणजे ती तुझे कपडे नव्हते होय?
नव्हते माझे कपडे, मी कशाला तिकडे तळ्याला घेऊन जाऊन तुला सांगू कपडे धुवायला?
आईला बरं, तरीच म्हणलं मी हे बारके बारके कपडे कसे काय कुठून लागत होते, कुणाचे लागत होते? म्हणजे अशी शाळा केली होय गोळ्यांनी?
कोणाचे कपडे धुतलेस?
नाही नाही कळलं मला कुणाचे कपडे, म्हणजे गोळ्यांनी त्याचे स्वतःचे कपडे माझ्याकडून धुवून घेतले तर.
अयो म्हणजे गोळ्याने तुला कपडे धुवायला लावले होय.
मग आईला फक्त आता गोळ्या भेटू दे त्याला, त्याच तऱ्हेत नाही बुचकळ उचकळ मारलं ना तर माझं नाव बंड्या नाही पुन्हा. तो बघतो आता. आईला दोन बादल्या कपडे धुवून घेतलेत माझ्याकडून. हो सरपंच, गोळ्याला बघितलं का तुम्ही कुठं?
काय बंडू? गोळ्याला गोळ्या काय सकाळपासून दिसला नाही रे.
दिसला नाही ना?
नाही.
त्यांनी फसविलंय मला आज.
काय बोलतो?
मग अहो त्यांनी मंदीचे म्हणून स्वतःचे दोन बादल्या कपडे धुवून घेतलेत माझ्याकडून. आज फक्त गोळ्या दिसू द्या, नाही त्याला ते तळेत बुचकळू बुचकळू मारलं ना तर नावाचा बंड्या नाही. फक्त मला दिसला ना गोळ्या कुठं मला सांगा फक्त. हा सांगा.
हा सांग.
ह्याच्या आईला गोळ्याच्या.
गोळू शेठ या बाहेर.
सरपंच.
बरं मला एक सांगा गोळू शेठ, तुम्ही आज का बरं त्या बांड्याला फसवलं?
काय? सरपंच, मी बांड्याला फसवलं हे मला मान्य आहे, पण मी बांड्याला का फसवलं माहितीये का?
का बरं?
आता मला सांगा, ते दोन बादल्या कपडे मंदीचे होते. आता तिचं जर ते कपडे धुवून कंबर बिंबर दुखत असेल तर मग ह्या वयामध्ये माझ्या आजीचं काय होत असेल? हा मी विचार कधी केलाच नाही.
आईला गोळ्या, ते एक बरोबर आहे रे.
आणि मग मग म्हणलं आजीला थोडी जरा मदत करू आपण आजच्या दिवशी. आता समजा रोज नाही करीत, पण एक दिवसाने काय होणार आहे मदत केल्याने, म्हणून म्हणलं आज मदत करू आपण आजीला. पण आता मी पडलो हे असा, माझ्याकडून काम कमी आणि कुटाने जास्त होत्यात. मग म्हणलं आज कुटाण्यातून काम करू आपण.
आईला गोळू शेठ धन्य आहे बरं का तुमची.
पण सरपंच, बरं झालं बरं का तुम्ही मला त्या बंड्याच्या तावडीतून वाचवलं, नाही तर त्याने ना लय कुठला असता राव मला.
अरे गोळ्या, तुझा उद्देश चांगला होता रे आजीला मदत करण्याचा, म्हणून.
हा. बरं चालतंय, येऊ का मी? चालतंय, येतो.
हा चालतंय.